खव्याचे गुलाबजाम आपण बनवतो तेव्हा ते कधी तेलात तर विरघळतात, नाहीतर ते आतून कधी घट्ट अगदी पिटाळ तयार होतात. आज आपण अशा पद्धतीने गुलाबजाम बनवणार आहे, ते एकदम रसरशीत, तेवढेच खाताना तोंडात टाकताच विरघळणारे असे गुलाबजाम तयार करणार आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. खव्याचे गुलाबजाम बनवतोय आपण, त्यासाठी ना इथं मी पावशेर खवा घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर त्याचं अडीचशे ग्रॅम एवढं आहे. खवा इथं मी थंड असल्यामुळे काय केलेलं आहे, किसून घेत आहे. जर तुमच्याकडे नॉर्मल खवा असेल तर तो मळून घेतला तरी चालतो, पण इथं थंड असल्यामुळे मी असा सर्व खवा पावशेर किसून घेतलेला आहे. आता आपण मळून घेणार आहे. खवा मात्र आपल्याला ना चांगला मळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मी तळहाताने असा सात मिनिट चांगला खवा मळून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही खवा चांगला मळत चाल ना तेवढे गुलाबजाम चांगले होतात. त्यासाठी इथं मी सात मिनिट एवढा खवा मळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये घालण्यासाठी इथं आपण मैदा घेतलेला आहे. मैदा मी अर्धी वाटी आणि दुधाच्या चमच्याने आपण दोन चमचे फुल्ल मैदा घेतलेला आहे. मैदा मात्र आपल्याला ना गुलाबजाममध्ये घालताना चाळून घालायचा आहे. त्यामुळे काय होतं, मैद्यामध्ये काय गाठ वगैरे असेल तर ती वरती राहते, त्यामुळे इथं आपण मैदानात चाळून घेतलेला आहे. त्यामुळे गुलाबजाम आपले चांगले तयार होतात, म्हणून इथं आपण मैदा चाळून घेतलेला आहे. आणि मैदा आणि आता आपण खवा चांगला हाताने एकत्र करून घेणार आहे. चांगला असा मळून घ्यायचा मैदा आणि खवा एकत्र झाल्यानंतर मग त्यामध्ये एक चमचा एवढा आपण तूप घालून घेणार आहे. तूप मात्र इथं मी जसं नॉर्मल घातलेलं आहे ना तसंच तूप घालून घ्यायचं. गरम तूप घालू नका, नाहीतर गुलाबजाम तयार होत नाहीत. इथं आपण नॉर्मल तूप घालून मळून घेतलेलं आहे. आणि इथं चिमटीने आपण एक चिमट सोडा घेतलेला आहे, जो आपण घरी वापरतो तो बेकिंग सोडा. त्यामध्ये पाणी घालून त्याला ॲक्टिव्ह करून घ्यायचा आणि नंतरच मग तो आपण खव्यामध्ये घालून घेतलेला आहे. सोडा घातल्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे एवढं पाणी घातलेलं आहे आणि पीठ मळून घेतलेलं आहे. परत थोडंसं मला घट्ट पीठ वाटत होतं म्हणून मी आणि दोन चमचे पाणी घातलेलं आहे आणि आपण मळून घेतलेलं आहे. गुलाबजामसाठी बघा असं एकदम छान मऊ आणि लुसलुशीत पीठ मळायचं, त्यामुळे काय होतं आपल्या गुलाबजामला क्रॅक जात नाही. त्यामुळे इथं असं आपण गुलाबजामसाठी एकदम मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे. आता तळहाताला इथं आपण तूप लावून घेत आहे. तळहाताला तूप लावल्यानंतर गुलाबजामचा गोळा ना तळहातावरती ठेवून वरच्या तळहाताने फक्त आपल्याला गोल फिरवून गुलाबजाम गोल बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकता छान असा आपण गुलाबजाम तयार करून घेतलेला आहे. त्याला एक सुद्धा असा क्रॅक्स नाही. दुसरा सुद्धा आपण अशाच पद्धतीने गुलाबजाम तयार करून घेत आहे. खवा आपण चांगला मळून घेतला ना गुलाबजामसुद्धा आपले चांगले वळले जातात. जेवढा खवा आपला मऊ लुसलुशीत असतो ना तेवढे गुलाबजामला एकही क्रॅक जात नाही. त्यामुळे इथं आपण छान असे गुलाबजाम तयार करून घेत आहे.
आता बघा तेलामध्ये मी इथं गुलाबजामचं पीठ घालून घेतलेलं आहे. ते हळूच असं वरती आलेलं आहे, त्यामुळे एवढ्याच आपल्याला तेल जास्तही गरम करायचं नाही गुलाबजाम तळताना. खव्याचे गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि सर्व गुलाबजाम इथं आपण ना तेलामध्ये गुलाबजाम घालून घेतलेले आहेत. तेलामध्ये घातल्यानंतर बघा चमच्याने असताना तेल त्याच्यावरती घालायचं, छान असे आपले गुलाबजामना तळल्या जातात. आणि गुलाबजाम तळताना मात्र गॅसची फ्लेम कायम लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला खव्याचे गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम फुल केली ना, खव्याचे गुलाबजाम काय होतात तेलातच विरघळायला लागतात. त्यामुळे गॅसची फ्लेम इथं लो ठेवूनच आपण तेलामध्ये तळून घेत आहे. आणि तळताना बघा मी तेलामध्ये झाऱ्या सतत हलवत आहे, त्यामुळे छान असे आपले गुलाबजामना सर्व साईडनी तळल्या जातात. आणि तळताना मात्र तुम्ही जाड तळाची कढई वापरा. इथं थोडंसं कढईचा तळ ना पातळ झाल्यामुळे काय होतं, गुलाबजामला असा थोडासा एका साईडनी ना डार्क कलर येतो. त्यामुळे जाड तळाची कोणतीही नॉनस्टिकची तुम्ही किंवा लोखंडाची कढई वापरा. आणि छान अशी इथं आपण गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. असेच आपण दुसऱ्यांदा सुद्धा गुलाबजाम तयार करून घेणार आहे. आणि आता गुलाबजाम आपले तळलेले आहेत, एका जाळीमध्ये आपण काढून घेणार आहे. जाळीमध्येच काढून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते जाळीमधून खाली जातं, त्यामुळे इथं आपण जाळीमध्ये सर्व गुलाबजाम काढून घेतलेले आहेत. गुलाबजामसाठी इथं आपण आता पाक तयार करून घेतोय. त्यासाठी मी इथं वाटीने ना दोन वाट्या एवढ्या आपण फुल साखर घेतलेली आहे. याचं वजनी प्रमाण म्हटलं तर पाचशे ग्रॅम एवढी आपण साखर घेतलेली आहे. आणि त्यामध्ये इथं आपण पाणी घालताना चार वाट्या एवढं पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला जास्त रसामधले गुलाबजाम आवडत असेल तर चार वाट्या घालून घ्या आणि कमी रसातले आवडत असेल तर तीनच वाट्या घातल्या तर पाणी चालेल. आणि इथं आपण फ्लेवरसाठी विलायची घालून घेतलेली आहे आणि आता पाक उकळून घेणार आहे. पाक आपल्याला एक चांगला पाच मिनिट गॅसची फ्लेम फुल ठेवून चांगला उकळून घ्यायचा आहे. एक तारी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे गुलाबजामसाठी. इथं बघा आपण एक तारी असा पाक तयार करून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून ठेवणार आहे. गॅस बंद केल्यानंतर लगेच आपण त्यामध्ये गुलाबजाम घालून घेणार आहे. गुलाबजाम मात्र आधी आपण दहा मिनिट एवढे थंड करून घेतलेले आहेत आणि नंतरच मग आपण गरम पाकामध्ये गुलाबजाम घालून घेतलेले आहेत. आता आपण एक एक तास आपण गुलाबजामना पाकामध्ये मुरण्यासाठी ठेवून देणार आहे आणि एक तासानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त अगदी आपले रसरशीत असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. त्यांनी छान असा रससुद्धा ऑब्झर्व केलेला आहे. खव्याचे गुलाबजाम खरंच खायला खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इथं आपण डिशमध्ये सर्व गुलाबजाम काढून घेत आहे. मस्त अगदी रसरशीत असे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. इथं तुम्हाला एक गुलाबजाम पण मी कट करून दाखवते. एकदम आतून रसरशीत असे गुलाबजाम तयार होत. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.